अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे माजी उपाध्यक्ष मिलिंद अष्टेकर यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला होता. चित्रपट महामंडळातील वादातून अष्टेकर यांना वैयक्तिकरित्या बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. मात्र न्यायालयानं मिलिंद अष्टेकर यांची निर्दोष मुक्तता केली होती. त्यानंतर अष्टेकर यांनी बदनामीपोटी नुकसान भरपाई मिळावी यासाठी दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला होता. हा दावा अंशतः मंजूर करून छाया सांगावकर यांनी मिलिंद अष्टेकर यांना साडेसात लाख रुपये द्यावेत असा आदेश दिला आहे. अब्रू नुकसान भरपाई दाव्यामध्ये अशा पद्धतीनं भरपाई देण्याचा आदेश होण्याची ही अलीकडच्या काळातील एकमेव घटना असल्याचं ॲडव्होकेट प्रकाश मोरे यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे माजी उपाध्यक्ष मिलिंद आष्टेकर यांच्यावर छाया सांगावकर यांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यातून त्यांची निर्दोष मुक्तता झाली. त्यानंतर त्यांनी खोटा विनयभंगाचा गुन्हा दाखल करून त्यांची बदनामी केली आणि त्या बदनामीबद्दल पंचवीस लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी म्हणून मिलिंद आष्टेकर यांनी दिवाणी न्यायालय Kolhapur येथे दावा दाखल केला होता. न्यायालयाने तो दावा मंजूर के अंशतः मंजूर केलेला आहे आणि मिलिंद आष्टेकर यांना छाया सांगावकर यांनी साडेसात लाख रुपये अदा करावे एक महिन्याच्या आत, अशा पद्धतीचा आदेश केलेला आहे.